नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere, Israel आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आंबा या रोपाची छाटणी जी आहे ती कशी करायची लागवडीनंतर. तर लागवडीनंतर सर्वसाधारण पंचेचाळीस ते पासष्ट दिवसानंतर आपल्याला पहिली छाटणी येते. तर पहिली छाटणी जी करायची आहे ती दीड ते दोन फुटावर करायची आहे. परंतु नेहमी शेतकऱ्यांचा एकच प्रश्न राहतो, दीड ते दोन फुटावर छाटणी करायची म्हणजे नक्की कुठं करायची? तर त्याच्यासाठी तुम्हाला मी आज प्रात्यक्षिक डेमो दाखवतो. झाड लावताना तुम्ही बरोबर ही जेवढी बॅग आहे तेवढी लावायची आहे. लावल्यानंतर सर्वसाधारण पंचेचाळीस ते पासष्ट दिवसानंतर, लक्षात ठेवा, पंचेचाळीस ते पासष्ट दिवसानंतर जेव्हा नवीन इथं फूट येईल, ती पासष्ट दिवसानंतर येईल किंवा सत्तर दिवसानंतर नवीन फूट यायला सुरुवात झाली म्हणजे झाडाच्या मुळ्या डेव्हलप झालेल्या आहेत, झाड जिवंत आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी कटिंग करायची आहे तर ती बरोबर दीड ते दोन फूट, हे बघा आता इथं दोन फूट येत आहे, हम्म तर दोन फूट ते दीड फुटावरती जिथं पानांचा घेर आहे, हा पानांचा घेर, पानांचा घेर असेल तिथं जो मोकळा भाग आहे वरचा त्याला एक इंच जागा सोडा. एक इंच जागा सोडल्यानंतर ही अशी कटिंग करा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने कटिंग केल्यानंतर इथून नवीन डोळे येतील आणि पूर्ण फांद्या ब्रांचेस डेव्हलप होतील. तर त्या पहिल्या ज्या ब्रांचेस आहेत त्याच्यात सहा ते सात ब्रांचेस असतील, त्याच्यापैकी फक्त तीन ब्रांचेस ठेवायच्या, त्या वाढून द्यायच्या आणि त्याच्यावरती नवीन फूट येईल ती पकवा होईल, तिथं कटिंग करायची, तिथं दोन ठेवायच्या, म्हणजे तीन दोन दोन ह्या पद्धतीने झाड अडीच वर्षापर्यंत वाढवत न्यायचं आहे. प्रत्येक वेळी कटिंग करत असताना कटिंग झाल्यानंतर यम पंचेचाळीस दोन ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे घेऊन त्याची फवारणी करा. दहाव्या दिवशी फुटवा झाईम नावाचं औषध फवारा, पंधराव्या दिवशी एकदा फवारा, पंचवीसाव्या दिवशी फवारा, तुम्हाला पूर्ण चांगली सशक्त फूट आलेली दिसेल. समजलं? Thank you. Jai Baliraja, Jai Maharashtra.